नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या SWAYAMPAAK GHAR या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी कोळंबी फ्राय कशी करायची. तर मग चॅनलला सबस्क्राईब करताय ना? चला बघूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. मी ते चवीनुसार मीठ घेतलं आहे, ताजी आली लसणाची पेस्ट, कश्मीरी लाल मिर्च, जिरेपूड ही ऑप्शनल आहे, लाल तिखट आणि हळद, लिंबाचा रस घ्यायचा आणि वाटलेली मिरची. ओके, तर मी इथे कोळंबीचा धागा करून काढून घेतलेला आहे आणि साफ करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर मिरची घातलेली आहे अर्धा चमचा. लिंब जी आपली जिरेपूड आहे ती ऑप्शनल आहे, कारण कसं आहे त्याने थोडं ना दाटपणा येतो आणि ती चिकटायला मदत होतं मॅरिनेशन, म्हणून मी जिरेपूड टाकते. अदरवाईज तुम्ही नाही खात असाल तरी नाही टाकली तरी चालेल. तर हे जे सगळे मसाले आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया. ओके, आणि आलं लसणाची पेस्ट ताजी करा नॉनव्हेजला, शक्यतो रेडीमेड जी येते ती वापरू नका, त्याने चव छान लागते. तर आपण ह्याला असं मॅरिनेट करून ठेवूया. कोळंबीचा धागा काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित ती साफ करून घेतली. तर ही आपण अशीच पंधरा ते वीस मिनटं ठेवून देऊया. आता मी इथे रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. थोडं जास्त प्रमाण घेतलं आहे, जर का तुमची क्वांटिटी कमी असेल तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक लोखंडी तवा घेतला आहे, त्यावरती तेल आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत ठेचून. हा ऑप्शनल आहे, पण ह्याने काय होतं ना की तव्याला मच्छीचा वास टिकून राहत नाही, म्हणजे तुम्ही घासल्यावरती पण कधी कधी असं होऊ शकतं की वास येतोय. तर शक्यतो लसणाच्या पाकळ्या टाकल्या ना तर मच्छीचा वास तव्याला चिकटून राहत नाही. ओके, सो आता ही मॅरिनेट केलेली कोळंबी मी परत एकदा कालवून घेते, तुम्ही बघू शकता. आणि ही अशी रव्याच्या आणि तांदळाच्या पिठीच्या आपल्या ह्याच्यामध्ये घोळवून एक एक करून आपल्या तव्यावरती ठेवून द्यायची. तुम्ही सेम मॅरिनेशन मांदेली किंवा जे बोंबील असतात त्यालासुद्धा करू शकता. तुम्हाला जो कोणता मासा आवडतो ना तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, सो आपण हे सगळं जे आहे कोळंबी ही थोडी फटाफट आपल्या तव्यावरती टाकून घ्यायची. आणि कोळंबी फ्रायवाला लिटरली म्हणजे दहा मिनटं पण नाही लागत. सो ती थोडीशी अशी सी शेपमध्ये व्हायला लागली ना की ती पलटून घ्यायची आहे आणि खूप नाजूक असते, लगेच शिजते. एक साधारण सहा ते सात मिनटामध्ये तुमची कोळंबी शिजून जाईल जर का तुम्ही गॅस मिडियम ठेवलात. ओके, एकदम सोपी रेसिपी आहे ना, तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सांगत जा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायला आवडेल.